अमळनेर तालुक्यातील देवगाव देवळी शिवारातील खडक्यानाला परिसरात सध्या नवीन बंधाऱ्याचे काम सुरू करण्यात आले असून या कामावर स्थानिक शेतकऱ्यांनी आक्षेप नोंदविला आहे. या ठिकाणी पाण्याचा साठा होण्याची विशेष आवश्यकता नसतानाही शासनाचा निधी वापरला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे या ठिकाणी बंधारा बांधण्याची आवश्यकता नसतानाही सरकारी यंत्रणा हे काम रेटून नेत आहे. सर्वात चिंतेची बाब म्हणजे या बंधाऱ्यामुळे लागून असलेल्या शेतजमिनी पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नमस्कार. देवगाव शिवारमध्ये राज्य महामार्गाला लावून जो बंधारा बांधला जात आहे तो गांधली पांझर तलावचा बॅकवॉटरमध्येच बांधला जात आहे. शासनाचा कोट्यवधी रुपये वाया जाणार आहे, कारण की तो बंधारा बांधूनही पाण्यातच राहणार आहे. आणि शिवाय आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पाणी आजही जात आहे आणि तो बंधारा बांधल्यावर अजून परत पाणी तुंबल्यावर ते शेतकऱ्यांमध्ये जाणार आहे, तर शेतकऱ्यांचं अतिनुकसान होणार आहे. देवगाव आणि देवडी, देवगाव शिवार आणि नागाव यांच्यातलं त्यांचं पाण्याचं आहे आणि गांधली पांझर तलाव दीडशे मीटरवर आहे आणि शंभर मीटरवरती एक केटीवेर आहे. त्याच्या आतमध्ये शंभर शंभर मीटरवर बंधारे बांधणं हे शासनाचा कधी वापर गैर होत असेल तर शेतकऱ्यांनी उपोषणास आम्ही बसण्यास तयार आहे. आणि यांनी तो बंधारा बांधत असाल तर सदर याची सदर चौकशीवरून ठेकेदाराने संबंधित आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले, रावारावीचे उत्तर दिले. त्यांना म्हणणं आहे की आम्हाला वर्क ऑर्डर माहीत नाही, काही नाही, तर सदर या बंधारास आमची बंदी आहे, तर संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी चौकशी करावी.